नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी, मोठ्या खुशखबर मिळणार तर पेन्शनधारकांना होणार थेट फायदा. लाखो पेन्शनरसाठी सध्या चांगले दिवस येत असून सरकारने नुकत्याच काही महत्त्वपूर्ण घोषणा केलेल्या आहेत, ज्यामुळे आता निवृत्तीनंतरचे जीवन अधिक सोयीस्कर होणार आहे. चला तर बातमी सविस्तर पाहूया, पण त्याआधी चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुम्हाला पोहोचतील आणि आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायलाही विसरू नका. पेन्शन पेन्शनरसाठी एक महत्त्वाचा विषय आहे, जो सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या जीवनाचा एक मोठा आधारस्तंभ असतो. म्हणूनच पेन्शनशी संबंधित कोणताही नवीन नियम किंवा लाभांची घोषणा त्यांच्यासाठी मोठी बातमी असते. आज आपण अशाच प्रकारच्या पाच मोठ्या खुशखबरबद्दल जाणून घेणार आहोत, ज्यांचा थेट फायदा पेन्शनधारकांना होणार आहे. पेन्शनरसाठी सर्वात मोठी आणि थेट दिलासा देणारी घोषणा म्हणजे पेन्शनच्या मासिक रकमेत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. पेन्शनरसाठी दुसरी मोठी आणि सोयीस्कर घोषणा म्हणजे डिजिटल लाईफ सर्टिफिकेटची सुरुवात. आता वार्षिक जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची प्रक्रिया पूर्णपणे बदललेली आहे. पेन्शनरसाठी तिसरी महत्त्वाची घोषणा म्हणजे आयकर सवलतीची मर्यादा वाढवणे. यामुळे पेन्शनर्सला अधिक डिस्पोजेबल इन्कम मिळेल आणि त्यांना मोठी आर्थिक बचत आता करता येणार आहे. आरोग्याच्या दृष्टीने चौथी खुशखबर म्हणजे सरकारने पेन्शनरसाठी आरोग्य विमा पॉलिसीवरील प्रीमियममध्ये आता विशेष सवलत देण्याचा निर्णयसुद्धा घेतलेला आहे. तर पेन्शनरसाठी पाचवी आणि शेवटची मोठी खुशखबर म्हणजे डिजिटल पेन्शन पोर्टलची सुरुवात. पोर्टल पेन्शनसाठी आता वन टॉप सोल्युशन ठरणार आहे.